यंदाच्या दुष्काळामुळे खलनायक ठरलेल्या ऊस पिकावरचा डाग पुसण्यासाठी Jalgaon त एक चर्चासत्र घेण्यात आलं. कमी पाण्यात ऊस असा या चर्चासत्राचा विषय होता. यात शेतकऱ्यांना ठिबक सिंचनाचा वापर करून ऊसाचं विक्रमी उत्पादन घेण्याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं.
गेल्या काही वर्षात दुष्काळ आणि पाणी संकट गहिरं झालं. या स्थितीला अनेकांनी ऊस पिकाला जबाबदार धरलं. ऊसावर बंदीची मागणीही केली. ऊस आणि पाणी वापराबाबत चर्चाही झडल्या. या पार्श्वभूमीवर Jalgaonच्या जैन इरिगेशनतर्फे 2 दिवसीय ऊस विकास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यातील 48 साखर कारखान्यांचे प्रतिनिधी आणि शेतकरी इथे उपस्थित होते. कमी पाण्यावर ऊसाचं विक्रमी उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचे अनुभव यावेळी लोकांना ऐकायला मिळाले.
अत्यंत माफक पाण्यामध्ये ऊसाचं उत्पादन अतिशय चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. फक्त योग्य तंत्रज्ञानाचा उपयोग करणं अत्यंत आवश्यक आहे. ठिबक सिंचनसारखं तंत्रज्ञान आज आपल्या हातात आहे. गेली 1996 सालापासून आजपर्यंत 20 वर्ष मी या ठिबक सिंचनवरती एकरी ऊसाचं उत्पादन 100 टनापेक्षा जास्त सतत या पिकामध्ये मी घ्यायला लागलो. मीच नव्हे तर माझे अनेक सहकारी ठिबक सिंचनवरती 100 टनापेक्षा जास्त उत्पादन घेतात.
ऊसाच्या उत्पादन वाढीसाठी पाण्याचे टप्पे ठरवणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळात ऊसाला एकरी 2 ते 3 हजार लिटरपेक्षा कमी पाणी लागतं. ऊसाच्या वाढीनुसार पाण्याचं प्रमाण वाढवावं लागतं. तसंच योग्य वेळी संजीवकांच्या मात्राही देणं गरजेचं असतं. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर आणि 2 ओळीत कडधान्य पिकांची लागवडही महत्त्वाची ठरते.
जमिनीची सुपीकता, ऊस लागणीची योग्य पद्धत, रासायनिक खताच्या योग्य मात्रा आणि मग पाण्याचं व्यवस्थापन या गोष्टीवरती जर आपण 4 मुद्द्यांवरती लक्ष दिलं तर ऊसाचं उत्पादन 100 टनापेक्षा जास्त येऊ शकतं. आपल्या देशाचं उत्पादन एकरी 30 ते 35 टनापर्यंतच रेंगाळत आहे आणि मात्र आम्ही आमचे बरेचसे सहकारी 100 टन, 110 टन, 120 टन, 140 टन, एक तर माझा सहकारी 174 टनापर्यंत पोहोचला. जमिनीची सुपीकतेसाठी आपल्याला शेणखताचा वापर 20-30 टनापर्यंत करावा लागेल. नसेल तर कारखान्याचं मिळणाऱ्या कंपोस्ट खताचा उपयोग आपल्याला भरपूरपैकी करून घ्यावा लागेल. हिरवळीचं खत आहे, इतर आणखीन सेंद्रिय खताचा वापर करून जमीन सुपीक पहिल्यांदा करून घ्यावं लागेल.
सरकारनं ऊसाऐवजी इतर पिकांना प्रोत्साहन देण्याचं धोरण अवलंबलं, मात्र ठिबक सिंचनामुळे पाणी बचत आणि उत्पादन वाढ साधता येते. या कामी साखर कारखान्यांची भूमिका महत्त्वाची ठरते असं तज्ज्ञांचं मत आहे.
आज आपल्याला असं म्हणतात की बाबा 1 किलो शुगरमध्ये जवळजवळ 2 ते 3 हजार लिटर पाणी लागतं, ते आपण 1000 लिटरवर घेऊन येऊ शकतो. आणि 1000 लिटर जर असेल तर त्याला मग सस्टेनेबल फार्मिंग नक्की म्हणता येईल. आणि ऊस हा विषय असा आहे आणि साखर हा विषय असा आहे की ऊसाची शेती केल्यामुळे नुसती साखरच होते असं नाही, त्याच्यामुळे बायोमॅस वाढतं, म्हणजे ॲनिमल फीड वाढतं, त्याच्यामुळे एनर्जी निर्माण होते, त्याच्यामुळे आता एथेनॉल मिळेल आणि म्हणजे फ्युएलही मिळेल. तर असं जर सर्वांगीण आपण जर विचार केला तर कमी पाण्यात जर आपण ऊसाची शेती केली तर त्याचा देशाच्या इकॉनॉमीसाठी आणि त्याचा शेतकऱ्यांसाठी फार जास्त फायदा होऊ शकतो.
चांगलं वाण, ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब, गरजेनुसार रासायनिक खतांच्या मात्रा आणि योग्य अंतरावर लागवड ही चार सूत्री पद्धत यावेळी संजीव माने यांनी समजावून सांगितली. या पद्धतीचा अवलंब करून अनेक शेतकरी एकरी 100 टनापेक्षा जास्त उत्पादन घेत आहेत. काहींनी 150 टन उत्पादनाचंही लक्ष ठेवलंय. एका पिकाला खलनायक ठरवण्यापेक्षा लागवड पद्धतीतील त्रुटी टाळल्या तर सर्वांचं हित साध्य होईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला गेला. चंद्रशेखर नेवे, ABP MAJHA, Jalgaon.